त्याकडे नाही घेतलं.
ते उभा राहता येत नाही ना, तिकडून रामू घेईन आता.
हा, असं का?
ते त्याच्यात बकेटमध्ये उभं राहायला लागतंय.
तिथं बी?
हां.
तिथं पाण्यात उभं राहून नाही का?
तिथं तिथं खाली काय घालायचं, म्हणजे ही रान सरळ निघत नाही ना.
नाही नाही नाही, ते असं असं.
तसे नाही ना, ते तिथं वरून वरून घालायला लागेल ते रान.
किती झाली?
सांगा त्यांना ते. एक, दोन, तीन, चार, पाच, एक, दोन. येवा वर येतं मटेरियल, हे वर येतं मटेरियल हे.
आपलं मोटर जमन ना तिथं का बाजूला घ्यावं लागेल?
आता होय.
हा, ती ती तिथं आहे ती.
वर किती घेतात गोटे? वर येणार मटेरियल थोडंफार.
थोडं भारी नाही. फार फार भारी
तीन, चार, पाच, सहा,
जय हरी रामकृष्ण हरी.
सात,
आज विहिरीची दुरुस्ती सुरू आहे. रामूचं सॅनी नावाचं LR आलेलं आहे. 50 कोटी मटेरियल काढता येते. खाली ज्ञानेश्वर आणि युवा आहेत. आता त्यांनी टोटे लावलेत, गाळ काढून घेतलाय काही.
24.
आणि गेले 3 वर्ष झालं जे अधुरा पुरं काम होतं ते आता पाणीच नाही प्यायला, त्याच्यामुळं आता करणे भाग आहे, त्याच्यामुळं हे चालू आहे. खाली तोटे लावलेत ज्ञानाने त्यांनी. हे बघा तोटे लावलेत, सांगा त्यांना ते.
कोणाचा व्हिडिओ करतात?
जा निघा तिकडं.
हा,
1, 2, 3, 4, 5.
कसं 35 दिसते का? रामूला म्हणा बाबा एवढं होतं नको जाऊ, जा इकडे तिकडे.
मग जाऊ नको म्हणजे.
नाही हे
जा.
गोल करायसाठी. बरोबर. किती झाले तो ते? किती होल झाले?
म्हणजे त्यांना नाही ना, त्याला असं बांधायला लागतं का नुसतं हे करायला लागतं, जेंट द्यायला लागतो? म्हणजे त्याला तारीला तार बी नाही लावायची गरज?
तिथे गेट पडला पाहिजे असं नाही, असं गाठ फक्त.
म्हणजे त्याला तारीला तार नाही लागत?
लागत ना, एक किती बांधायची.
थोडा वर पकडे मला.
युवा किती झाले मोजा ना. बर बर. होय ना ना ते करंट कसा पास होतो ते आता तुम्ही नुसत्या गाठी बांधल्यात.
हो. कोणता? हा, करंट होतो ना त्याला. वात असती.
वाटतंय मी.
पुरं पेटून जात.
नाही नाही, आपण कसं वायरला असं सोलून हे करतो तसं सोलायची गरज नाही.
याला नाही काही चालायची गरज. ह्याला किती गाठी मारलं तरी
<laughs> म्हणजे हा
हा बा, आता इथून जोडायला हे.
हा
एक, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37 आणि 38 बाया.
तिकडून जा. ओके.
2 कमी 40.
हो
त्याला जे पडते ते पडते. अजून हे लांब वाढल्यावर पुन्हा अजून वाढतं मोठे.
हा वाढन ना मग.
आता कुठं वाट होय.
मामा, थोडा बरोबर बकेट खाली पाटकी न्याला.
नेना येताना तेवढी कुदळ घेऊन या टिकाव.
आणि ते पोट्यान ते वर घ्यावं लागतील ना.
घेते ते सगळंच घेऊन येणार.
ते म्हशी ते. आणि ते वर एक वायर घेत असतील ना.
ते वायर कसं जोडणार नाही ना आता?
बाहेर इडी इडीला.
इकडे बांधायचं कडेला.
नाही आता वरून ह्या बकेटी सोडायचंय का?
हा, ते काय युवराज यायला लागला वर लगेच सामान घेऊन.
काय करा, एक वाटर सोडलं मी येतो वर लगेच 2 मिनिटात.
इडी बांधायची ह्या वायरला एक आणि त्याला त्या इडीला वायर असते दोन. एक वरून वायर सोडायचं, त्या इडीच्या वायरला जोडायचं आणि तिकडे जाऊन ते हातरून तिकडे जाऊन किती द्यायला थांबून काय त्याला.
हे लाल वायरच वर घेतात होय जोडून.
नाही नाही, हे नाही, हे खालीच असते.
आणि ते असं घालून ते दुसरं वायर आहे होय.
हे काय आता टाकलं तिथे आहे त्याला सोडा ना.
नुसता करंट द्यायसाठी इडी
ते वायर कुठे?
ते असतंय ना आता वर यायला लागला ना ते सोडा.
ए परो परो, तुम्ही कशाला बसलात रे?
अरे बाबा, रे बाबा ना आता.
आबा ते लेकरं बसलेत पलीकडून.
ए, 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 उतरा खाली, खाली उतरा,
तर बाहेर का पण एवढं?
खाली खाली तिकडं पलीकडे बसा. लेकराच्या पडले ते.
आधी बाबा बकेट ते सोडा, हे सामान सामान घ्यावर.
तुम्ही आवाज करा, थांबतो आम्ही खाली होय.
ते ड्रम नाही ना आता.
राहू द्या, फुटत नाही.
हा.
फुटत नाही ते.
कुठं ना ते तिथं टपकी नाही का ते गरम पाणी होईल ना, ते शिसाखाली नेऊन ठेवू ना.
इडल्या म्हणा तो वर ट्रॅक्टर मध्ये तिथे एक घ्यायचे होते ना. होय बाया.
काय?
या तिथे दोन तीन खोके नाही उतरले आता माल तिथे एक बाहेर पुढं का असं त्या पुढच्या इडी असते.
हा.